इंद्रायणीचं पसायदान. दिनांक 27 सप्टेंबर. शेजीबाईचा कोंबडा. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक किमया संतोष मुळावकर. जुन्या मराठीच्या पहिलीच्या पुस्तकात एक धडा होता, आई घर बघ. मला या धड्याची मोठी गंमत वाटायची. आई तर घरीच असते, तिच्यामुळंच तर घर असतं. तिच्या आतड्याच्या उबेत सगळं घर जगत असतं. तिच्या वात्सल्याच्या सावलीत सगळं घर तगत असतं. आईला घर दाखवण्याची गरज नसतेच. त्या धड्यातल्या चित्रातलं घर परकं वाटायचं. चित्रातल्या घरासारखं घर गावात एखादंच असायचं. त्यामुळं तो धडा त्या घरापुरताच मर्यादित वाटायचा. पाठ्यपुस्तकातल्या अशा अनेक बाबी परक्या वाटायच्या. परकेपणाची ही परंपरा तशी जुनीच आहे. कितीही टाळले तरी प्रत्येकाच्या दृष्टीनं परकेपणाचे हे अंश शिक्षणात राहणं स्वाभाविक आहे. पण ह्या परकेपणावरचा उपायही तसा खूप जुना आहे. लोकशिक्षणासाठी लोकांच्या मातृभाषेचा, प्रादेशिक भाषेचा प्रयोग महावीर बुद्ध यांनी यशस्वी केला होता. विद्यार्थ्यांना त्यांच्या मातृभाषेतून शिकवलं पाहिजे असं महात्मा ज्योतिबा फुले यांचं ठाम प्रतिपादन होतं. शिक्षणाचा हाच धागा अनुताई वाघांनी पकडला. आदिवासी भागातल्या मुलांसाठी त्यांच्या सामाजिक आणि सांस्कृतिक जीवनाशी सुसंगत अशा शिक्षणाचा प्रयोग त्यांनी यशस्वी केला. बालवाड्या, अंगणवाड्या, विकासवाड्या आणि कुरणशाळा यांनी आदिवासी पाडे वस्त्या गजबजल्या. शिक्षण लोकगीतातून गाऊ लागलं, लोकभाषेतून बोलू लागलं. लोकजीवनाशी नाळ जुळल्यामुळं शिक्षणही गहिवरलं. शिक्षणात शेजीबाईचा कोंबडा आला. शेजीबाईचा कोंबडा आला माझ्या दारी, घालीन दाना पाजीन पाणी ही आत्मीयता शिक्षणातून गायला लागली. शिक्षणातून वजा होताना परकेपणाही सुखावू लागला. पण आपलीच असणारी काही परकी माणसं शेजीबाईच्या कोंबड्यावर लक्ष ठेवून होती. शेजीबाईचा कोंबडा आला माझ्या दारी, पाजीन पाणी घालीन सुरी हे कूर गाणं साकारत होती. 27 सप्टेंबर 1992ला अनुताई वाघ आपल्या अंगणवाड्या मागं ठेवून हे जग सोडून गेल्या. त्या दिवशीसुद्धा शेजीबाईच्या कोंबड्याकडं वाईट नजरेनं बघणारे त्यांच्या कामात गर्क होते.